श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो सौ विमल बाजीराव सोनवणे ताईंचा आहे. जळगाव येथील या ताई आहेत. ताई सांगतात की अनुभव सांगण्याचं कारण म्हणजे महाराज आपल्याला प्रत्येक वेळा खूप काही देतात, परंतु आपण ते आपल्याजवळच ठेवतो आणि आपली ऊर्जा वाढवतो. आणि एक वेळ अशी येते की ती ऊर्जा एवढी वाढते की जर इतरांना ती दिलीच नाही तर त्या ऊर्जेचा स्फोट होतो. म्हणजे वेळ जर पडली तर आपल्यालाच काही सुचत नाही. त्यामुळे आपल्याला जे मिळाले ते इतरांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. म्हणून हा अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. आणि हा अनुभव जे ते तुम्हाला शेअर जर केला तर कदाचित तुम्हाला सुद्धा याची जर गरज असेल तर तुम्हाला या सेवेतून तुमचं सुद्धा कार्य जर पूर्ण झालं तर ती सुद्धा एक प्रकारची स्वामींची सेवाच होणार आहे असं ताईंना मनोमन वाटलं. म्हणून ताई सांगतात की हा अनुभव मला इतरांपर्यंत पोहोचावा वाटला. खरंच अनुभव खूप छान आहे. बऱ्याच वेळा अशा घटना इतरांसोबत सुद्धा घडतात. अशा वेळा काय करावं ते सुचत नाही. तर बघा, स्वामी जे आहे ते बरोबर आपल्या भक्ताची काळजी तर घेतात आणि वेळेवर वेळ जर पडली तर कोणाच्या नाही कोणाच्या रूपात त्यांच्यापर्यंत स्वतः जाऊन ते पोहोचवतात. तशीच ही घटना ताईंबाबतीत घडली, त्यामुळे ताईंना अनुभव आपल्यापर्यंत शेअर करावा असं वाटला. ताई सांगतात की मी आणि माझे पती जे आहे ते वीस वर्षापासून स्वामींच्या सेवेत होतो, स्वामींच्या सेवेकरीच होतो. आणि त्यांचा मुलगा जो आहे तो बघा या सेवेमध्ये त्यांना अनेक अनुभव आलेले आहेत, परंतु हा अनुभव त्यांना विशेष वाटला म्हणून त्यांनी तो आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. तर ताई सांगतात की या अनुभवाचंच फळ म्हणजे बघा, मुलगा छान चांगल्या मार्काने पास होत गेला आणि त्याला जो आहे तो बी ई पास झाल्यानंतर तो नोकरी शोधत असताना त्यांना महाराजांच्या कृपेने अभियांत्रिकी महाविद्यालयातच नोकरीसुद्धा मिळाली होती. परंतु नोकरी मिळा मिळाल्यानंतर सुद्धा काही कागदपत्र जे असतात ती तिथे रुजू करावं लागतात, आपल्याला द्यावं लागतात. आता ही कागदपत्रे त्याला जे आहे ते सगळं नोटरी करून घ्यायची होती, म्हणून तो त्या दिवशी एक दिवस सुट्टी होती म्हणून तो तिथे निघाला आणि सगळी कागदपत्रे त्यांनी नोटरीकडून बनवून घेण्यासाठी तो निघाला. आणि बघा जाता जाताच जे आहे ते अचानक असं झालं की त्यांनी ज्या पिशवीमध्ये सगळं सामान ठेवलं आणि गाडीवरती लटकून निघाला होता. परंतु काही काही वेळेस काय होतं, अचानक आपलं कामात लक्ष असतं की आपल्याला हे काम करायचं, त्यानंतर हे करायचं, अशा गोष्टीमध्ये किंवा कधीतरी काहीतरी वेळही असते तसे त्याप्रमाणे म्हणा. तर त्या दादांची जी आहे ती फाईलची जी बॅग होती तीच मागच्या मागे कधी पडली ही त्याला लक्षातच आलं नाही आणि तो जे आहे ते आपला गाडी घेऊन पुढं निघून गेला. आणि ज्या ठिकाणी त्याला ते करून घ्यायचं होतं कागदपत्र पूर्ण त्या ठिकाणी पोहोचला आणि मग तो पाहायला लागला की शोधाशोध करायला लागला, तर ती जी पिशवी होती ती त्याला दिसली नाही. मग तो घाबरला आणि त्याला घाबरल्यानंतर सगळ्यात पहिले आठवण आली म्हणजे त्याला आईची. त्याच्यात आईला त्यांनी फोन लावला आणि आईला सांगितलं की आता मी येताना जी आपण पिशवी घेऊन आलो ती घरी राहिली का एकदा बघ बरं. तर ती म्हणे नाही, घरी तर नाही राहिली बाबा शोधाशोध केल्यानंतर. तर मग ती कुठे पडली का हरवली मला लक्षातच येत नाही, परंतु मला आता खूप घाबरल्यासारखं होतं आहे, कारण ती कागदपत्र ज जेवढी लवकर देऊ तेवढं आपल्याला ते गोष्टी पटापट होतील असं त्याला माहिती होतं. मग ताईसुद्धा थोड्याशा मनातून घाबरल्या, परंतु स्वामींना सुद्धा त्यांनी लगेच विनंती चालू करून दिली की महाराज एवढं कार्य तुम्ही सुरळीतपणे पार पाडलं, आता काय थोड्यासाठी काय चुकत आहे बाबा, तुम्ही थोडेसे आमच्यावर लक्ष ठेवा की आम्हाला मदत करा असं म्हणून ते कळवळून विनंती करायला लागले. आणि त्यांनी लगेच त्यांच्या मिस्टरांना सुद्धा फोन करून सांगितलं. तर त्यांचे मिस्टर सुद्धा त्या जो तो जिथून गेला दादा तिथून जाऊन पाहिलं तर त्यांना सुद्धा ती जी आहे ती पिशवी काही सापडली नाही. म्हणजे दोघं सुद्धा मग ते नाराज झाले, आता काय करायचं काही समजत नव्हतं. आणि त्यांनी मग काय केलं, अशा परिस्थितीत फक्त जे मार्ग दिसत होता तो म्हणजे स्वामींचा धावा करायचा. त्याचप्रमाणे त्यांनी मग जे ते स्वामींना कळवळून विनंती केली तिघांनी सुद्धा की महाराज कसंही करा, आता एवढं इथपर्यंत पोहोचवलं, अजून थोडंसं पुढं पोहोचून देण्यासाठी आमची मदत करा असं म्हटलं. आणि त्यावेळेला ताईंना मग अचानक जे आठवलं ते म्हणजे नित्यसेवेमध्ये एक मंत्र आहे जी आपली हरवलेली वस्तू सापडण्याबद्दल, तो मंत्र त्यांनी सुरुवात करायला म्हणायला सुरुवात करून दिली की महाराज आता हाच एक उपाय मला दिसतो की जिथे मला माहिती आहे की हे कुठं ना कुठं असं चांगला करणाऱ्यासोबत वाईट हे कधीच घडत नाही, माझी आहे ती माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. आणि असं मनातून त्यांनी दृढ विश्वास ठेवला आणि महाराजांचा तो मंत्र म्हणायला जप चालू करून दिलं. बघा सेवेचा जो आहे तो असर जो असतो तो खूप लवकर होतो आणि आपण मनाभावातून जर केली सेवा ती ती भगवंतापर्यंत अगदी पटकन पोहोचते. फक्त गरज असते ती आपली तत्परतेने ती सेवा करण्याची, विश्वासाने करण्याची. कारण ताई ऑलरेडी जे आहे ते वीस वर्षापासून होत्या, म्हणजे बऱ्याचशा सेवा त्यांना माहिती असतील किंवा बरेचसे उपायसुद्धा त्यांनी माहिती असतील. त्यामुळे त्यांना महाराजांनी सुचवलं की लगेच त्यांनी त्या गोष्टीवर जे आहे ते करायला चालू करून दिलं होतं. बघा ताई सांगतात की इतका लवकर असर होईल मला सुद्धा वाटलं नव्हतं, कारण एवढं माहिती होतं की महाराज आपलं आपल्याला मिळवून देणार, पण तू एवढ्या लवकर मिळवून देतील हे सुद्धा त्यांना खूप मोठा धक्का होता. त्यामुळेच तर त्यांनी आवर्जून जे आहे ते इतरांपर्यंत गोष्टी पोहोचवल्या आहेत. ताई सांगतात की मी सेवेला बसल्यानंतर फक्त दहा मिनिटाच्या आतच जे आहे ते दाराची बेल वाजली आणि दार उघडून पाहते तर एक मुस्लिम मुलगा जो आहे तो हातात फाईल घेऊन त्यावर जो पत्ता होता त्यावर शोधत आला आणि ते आमच्या दारात येऊन उभा राहिला. हे पाहिल्यानंतर त्यांनी विचारलं की हे बघा हे हे आहे आणि ह्या तुमच्या पत्त्यावर पाहून मी आलो आहे, हे बघा तुमचीच फाईल आहे का असं त्यांनी विचारपूस केली. हे पाहिल्यानंतर ताईला खूप खूप म्हणजे आनंद झाला की जसं असं वाटलं की स्वतः महाराजच त्याच्या रूपात येऊन जे आहे ते आपली मदत करतायत. आपला धावा जो आहे तो महाराजांना ऐकू गेला आणि त्यांनी जी फाईल आपली घरी पाठवली अशीच त्यांना त्यावेळेस न नक्की खात्री खात्री झाली. लगेच त्यांनी त्या मुस्लिम मुलाचे जे आहे ते आभार मानले आणि त्याला घरात बोलवले. त्यानंतर त्याला बक्षीससुद्धा दिले आणि त्यानंतर त्याला थोडंसं खायलासुद्धा देण्यासाठी त्यांनी म्हटलं. परंतु तो लगेच म्हणाला की मावशी मी आता काहीच खाऊ शकत नाही कारण माझे रोजे चालू आहेत. त्यामुळे त्यांनी काहीच घेतलं नाही म्हणून. आणि बघा निस्वार्थ सेवा झाली, कारण त्यांनी काही घेतलंही नाही आणि एवढ्या लवकर ती सेवासुद्धा महाराजांपर्यंत पोहोचली आणि त्यांचं कामसुद्धा झालं. म्हणजे भक्तांकडून जे आहे ते अपेक्षा कशाची असते देवाची, तर ती फक्त आणि फक्त म्हणजे भावाची, भक्तीचा भुकेलाच असतो. हा परत एकदा जे आहे ते या अनुभवातून सिद्ध झालेलं आहे. म्हणजे तुम्ही कळकळून किती भक्ती करता, देवाला आपल्याकडून कशाचीच अपेक्षा नाही की तुम्ही या वस्तू द्या किंवा पैसा द्या किंवा प्रसाद वाटा, नारळ फोडा, या गोष्टीची काहीच अपेक्षा नसते. कारण स्वतः सृष्टीचा निर्माता तो असल्यानंतर आपण त्याला काय देणार ना, जो काय आपण देऊ तो परतफेड त्याला करण्याची आपली काहीच हे नसते. तर आपण फक्त दे देऊ तर त्यांना आपला वेळ देऊ शकतो, आपण त्यांना जे आहे ते मनोभावे सेवा करू शकतो आणि ती जी आपल्याला अनुभव आले ती इतरांपर्यंत पोहोचवू शकतो. आपल्याला ज्या काही सेवा माहिती होतील त्यासुद्धा आपण इतरांपर्यंत पोहोचवू शकतो. हीच खरी सेवा आहे आणि हीच ते आहे ते महाराजांपर्यंत पोहोचते. अगदी एक रुपयाचं सुद्धा आपण काही न देता भक्तिभावाने जर इतर ही जर सेवा केली तरी सुद्धा महाराज तेवढंच फळ देतात. आणि इतरांची सेवा जरी केली, जरी आपल्याला वेळ नसेल तर आपण इतरांची सुद्धा मनातून जर एखादी काम करून दिलं एखाद्या गोष्टीचं आणि त्याला समाधान मिळालं तर ती सुद्धा महाराजांची एक सेवाच मानली जाते. त्यामुळे आपले जे अनुभव असतात ते आपण प्रयत्न करतो की जास्तीत जास्त इतरांपर्यंत पोहोचवण्याचा. तर ताई सांगतात की आणि लगेच मग त्यांनी महाराजांचे सुद्धा अनु जे आहे ते आभार मानले, त्या मुलाचे सुद्धा आभार मानले. अशा प्रकारे ता दादा ताईंचा जो आहे तो फार मोठा प्रश्न जे आहे ते स्वामींनी मार्गी लावून दिला. असाच काही प्रश्न इतरांचा सुद्धा असू शकतो आणि या सेवेने बघा प्रत्येकाचे जे आहे ते काही ना काही अडलेलं कार्य पूर्ण होऊ शकतं. कारण नित्यसेवा हे पुस्तक जरी छोटं असलं तरी त्यामध्ये भरपूर प्रकारचे जे आहे ते मंत्र आहेत. त्याचप्रमाणे खूप छोट्या छोट्या सेवा जर आहेत, तुम्ही सुरुवातीला थोड्या थोड्या जरी केल्या तरी तुम्हाला हळूहळू माहिती पडतात आणि एकदा जर तुम्ही सेवेत लागले तर कोणातरीद्वारे तुम्हाला बऱ्याचशा सेवासुद्धा माहीत पडतात, तुम्हाला सेवेची गोडीसुद्धा लागेल आणि हळूहळू तुम्हीच जे आहे ते ह्या सेवा इतरांपर्यंत पोहोचतात. इथपर्यंत महाराज आपल्याला नेतात. आणि छोटी मोठी संकटं जर प्रत्येकाच्या आयुष्यात येतातच, परंतु त्यातून महाराज नकळतपणे कसे बाहेर काढतात हे सुद्धा आपल्याला विश्वास निर्माण होतो आणि आपण सुद्धा इतरांना त्या सेवेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अनुभव खरंच खूप छान होता. फार मोठी गोष्ट आणणारी होती, परंतु महाराजांनी थोडीशी परीक्षा घेऊन त्यातूनच ताईंना बाहेर काढलं, कारण सेवेमध्ये ते आता ऑलरेडी होत्या, त्यामुळे एवढ्या मोठ्या याच्यातून ते महाराज थोडी त्यांना ठेवणार होते हे तर नक्कीच होतं. परंतु गरज होती ती थोड्या विश्वासाची. ताईंना तो विश्वास महाराजांवर दाखवला आणि महाराजांनी सुद्धा तो पुरेपूर जे ते पूर्ण करून दाखवला. अशा प्रकारे सगळ्यांच्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामीचरणी प्रार्थना करूयात. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरे दादा सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.